बातमी क्रिकेट विश्वातील. मोहम्मद शमी आणि के एल राहुल चॅम्पियन ट्रॉफीच्या plying11 मधून बाहेर. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. एकोणीस फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी टीम इंडिया रेडी झाली आहे. टीम इंडियाचा पहिला सामना बांगलादेश विरुद्ध होणार आहे. त्यामुळे भारतीय संघ चॅम्पियन ट्रॉफीसाठी कशी plying11 खेळवणार याकडे चाहत्यांचे लक्ष लागले आहे. त्यातच आता भारताचा माजी खेळाडू सुरेश रैनाने त्याची plying11 निवडली आहे. त्याने आपल्या संघात चेकअप के एल राहुल आणि मोहम्मद शमीला plying11 मधून बाहेरचा रस्ता दाखवला आहे. तर असा आहे रैनाचा संघ: रोहित शर्मा, शुभमन गिल, विराट कोहली, श्रेयस अय्यर, अक्षर पटेल, रिषभ पंत, हार्दिक पांड्या, रवींद्र जडेजा, कुलदीप यादव, हर्षित राणा आणि अर्शदीप सिंग. तर असा आहे संघ. मित्रांनो, रैनाने निवडलेल्या plying11 मध्ये के एल राहुल आणि मोहम्मद शमीला संधी न दिल्याने चाहत्यांकडून आश्चर्य व्यक्त केले जात आहे. तुम्हाला या संघाविषयी काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.